और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो सब्सक्राइब, सब्सक्राइब।
अश्विन मेडिकल फाउंडेशनच्या चिंचवड गावातील मोरया हॉस्पिटलमध्ये नुकत्याच कॉक्लिअर इम्प्लांटच्या तीनशे वीस शस्त्रक्रिया यशस्वीपणे पार पडलेली आहे. ही शस्त्रक्रिया जन्मजात कर्णबधीर बालकांसाठी केली जाते. ऑपरेशन केल्यानंतर या मुलांना ऐकायला यायला लागतं आणि जर ऐकायला आलं तरच ती बोलू शकतात, नाहीतर ती जन्मभर मूकबधीर ज्याला म्हणतो आपण अशी राहतात. त्यांना शिकता येत नाही, त्यांना बोलता येत नाही, त्यांना अर्थार्जनाचा कुठलाही मार्ग राहत नाही, त्यांचं विवाह बंधनाला सुद्धा प्रॉब्लेम येतो. अशी सर्व मुलं ती नॉर्मल बनवून मुख्य शाळेत जायला लागलेली आहेत आणि नॉर्मल शाळेत शिक्षण घ्यायला लागलेली आहेत आणि त्यांच्यातलं अपंगत्व हे कायमचं दूर झालेलं आहे. ही शस्त्रक्रिया झाल्यानंतर वयाच्या सहा सात वर्षापर्यंत या मुलांना ऐकायचं कसं आणि बोलायचं कसं असं प्रशिक्षण द्यायला लागतं. हे सर्व व्यवस्था या मुलांच्या तपासण्या, या मुलांचं ऑपरेशन आणि या मुलांना नंतर प्रशिक्षण देण्याची व्यवस्था सर्व गोष्टी मोरयामध्ये फार पूर्वीपासून उपलब्ध आहेत. त्याच्यामुळे अशा तीनशे शस्त्रक्रिया आम्ही पार पाडू शकलेलो आहोत आणि तीनशे मुलं नॉर्मल बनवण्यात यशस्वी झालेलो आहे. सर्वसाधारणपणे या ऑपरेशनला येणारा खर्च हा आठ ते दहा लाखापर्यंत कमीत कमी असू शकतो. आपण गव्हर्नमेंटच्या स्कीम्समधून सी एस आरच्या माध्यमातून या मुलांसाठी, या पालकांसाठी देणग्या गोळा करून हा फंडिंगचा प्रश्न जेवढा सुलभ करता येईल तेवढा केलेला आहे. त्याच्यामुळे या मुलांना फार कमी खर्चामध्ये हे ऑपरेशन या ठिकाणी करता आलेलं आहे आणि ही सर्व मुले आता चांगली ऐकायला लागून, बोलायला लागून नॉर्मल शाळेत प्रवेश घेतली झालेली आहे. हा सर्व सोहळा, हा कार्यक्रम माननीय आमदार शंकरभाऊ जगताप यांच्या प्रमुख पाहुणे उपस्थितीत आपण या सोळा तारखेच्या रविवारी संध्याकाळी दुपारी बारा ते दोन या वेळामध्ये रामकृष्ण मोरे सभागृहात साजरे करणार आहोत. आपण सगळ्यांनी जरूर यावं. त्यामुळे हा कार्यक्रम असा असा आहे याची माहिती सगळ्यांना होऊ शकेल आणि याबद्दलचं ज्यांना त्रास आहे ते सगळे नॉर्मल बनायला मदत होईल, म्हणून सगळ्यांना प्रेमपूर्वक आमंत्रण. धन्यवाद.
काय आवाहन करा?
नागरिकांना काय आव्हान कराल?
नागरिकांना या दरवे असं सांगण्यात मला आवडेल की आपल्याकडे अशा प्रकारचं कर्णबधीर मूल असेल तर त्याला लवकरात लवकर आमच्याकडे घेऊन या, कारण ऐकून बोलणं ही प्रक्रिया सहा वर्षापर्यंतच घडते. एकदा सहा सात वर्षात निघून गेली तर त्याच्यानंतर ही प्रक्रिया घडत नाही आणि कर्णबधीर मूल हे मूकबहिरच राहील. म्हणून नागरिकांना अशी सूचना की त्यांनी आपला बालक, कर्णबधीर बालक लवकरात लवकर घेऊन आमच्याकडे यावं, म्हणजे त्याला योग्य ते मार्गदर्शन मिळेल. आर्थिक अडचणी असतील तर त्यासाठी सुद्धा आम्ही जास्तीत जास्त त्याला मदत करायचा प्रयत्न करू आणि सहा सात वर्षापर्यंत त्याला शिकवू. एक तर हॉस्पिटलमध्ये शिकवण्याची सोय होईल किंवा पुणे जिल्ह्यातल्या बहुतेक सर्व तालुक्यांच्या मध्ये सुद्धा आमची केंद्र आहेत, लहान लहान केंद्र आहेत. त्या ठिकाणी या मुलांना बोलणं कसं शिकवायचं हे शिकवणाऱ्या शिक्षिका त्या ठिकाणी उपस्थित आहेत. तेव्हा माझा सल्ला असा राहील, पुणे जिल्ह्यात असे कुठलेही बालक असेल तर त्यांनी जरूर नागरिकांनी त्यांना घेऊन आमच्याकडे यावं. त्यांना या ऑपरेशन मार्फत ऐकण्याचं आणि बोलण्याची सुविधा प्राप्त होईल आणि ते पूल नॉर्मल होईल अशी आम्ही खात्री देतो.
सर, एकंदरीत आपण जर बघितलं तर फक्त कानाच्या ऑपरेशनचा तुम्ही तीनशेचा पार आकडा केलेला आहे, मात्र इतरही कुठल्या ऑपरेशनचा फक्त आकडा तुम्ही पार केला आहे का? असे कुठले ऑपरेशन आहेत का?
सर्वसाधारणपणे दारिद्र्य रेषेखाली किंवा आर्थिक दुर्बळ घटकांसाठी जी मोठी मोठी ऑपरेशन किडनीच्या संदर्भातली, मेंदूच्या संदर्भातली किंवा पोटाच्या संदर्भातली अशी लागतात, ऑर्थोपेडिक हाडांच्या संदर्भातली, ती सर्व मोरया हॉस्पिटलमध्ये केली जातात. पण त्याचा उल्लेख करण्याचा आता टाळण्याचं एवढंच कारण आहे की ती ऑपरेशन सगळीकडे होतात आणि सगळीकडे त्याचा आपल्याला सगळ्या पेशंटना न्याय मिळतो. खात्रीपूर्वक असं सांगण्यात येतं की हे जे ऑपरेशन आहे ते दुर्मिळपणे आहे, ते फार ठिकाणी घडत नाही आणि फार ठिकाणी एकत्रित ह्या सोयी नाही आहेत, म्हणून हे मुद्दामून खटाटोप केलेला आहे सांगण्याचा आणि पत्रकार परिषद घेण्याचा.
धन्यवाद.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.